दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शिर्डी येथील the unique spa सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकून 4 परप्रांतीय पीडित मुलींची सुटका केली आहे, तर एका महिला आरोपीला ताब्यात घेतलंय. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पिंपळवाडी रोडच्या बाजूला the unique spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालू आहे अशी माहिती डीवायएसपी संदीप मिटके यांना मिळाली. त्याप्रमाणे या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकत 4 पीडित परप्रांतीय मुलींची सुटका केली गेली आहे, तर एका महिला एजंट आरोपीला ताब्यात घेतलं गेलंय. आरोपी विरोधात अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षिका स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संदीप मिटके, पोलीस निरीक्षक Sopan Shirsat, API Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Baba Khedkar, Sunanda Bharmal, Shyam Jadhav, Dinesh Kamble, Somesh Gardas, Appasaheb Thormise यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.